नमस्कार, मी राजेंद्र कांबळे. वंचित बहुजन
आमच्या नाही आले का तुला?
आघाडी आयोजित EVM विरुद्ध जन आंदोलन स्वाक्षरी मोहीम देशभरात चालू आहे.
एक आहे ना, मला हे पाठवतो.
देशातील एक जबाबदार नागरिक व सुजाण मतदार म्हणून EVM मशीनवर बिलकुल विश्वास राहिलेला नाही.
अजयने font change केलाय
निवडणूक ही EVM मशीनवर न घेता बॅलेट पेपरवर झाली पाहिजे, या मागणीसाठी आम्ही संपूर्ण पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी कामशेतमध्ये अनेक लोकांनी सह्या करून हे पत्र वंचित बहुजन आघाडीच्या पक्ष कार्यालयामध्ये पाठवण्यात येणार आहे.
ना, दुसरा फॉन्ट पाहिजे, तो फॉन्ट दाखवतो तुम्हाला, बघा लगेच. नाही, तो त्याने येऊन चेंज करून गेलाय तळेगावला.
यामध्ये दयानंद कोंडू गायकवाड, राजेंद्र नामदेव कांबळे, प्रकाश बाबूराव गायकवाड, संतोष कदम, गौतम सरोदे, विनोद साळवे, संजय लालगुडे, किरण मुंगसे, क्रिश पुजारी, सुनील गायकवाड, तानाजी गायकवाड, रामदास काजळे, राजू
बघा ना, पाठवलं तुम्हाला. हं? आला का बघा. नाही नाही, फॉन्ट चेंज केला, त्या अक्षरांची ती लिपी असते ना,
शिंदे, दलितानंद थोरात, विनोद टपाले, संजय कुलकर्णी, समीर ढमाले, चिंदू नारायण शिंदे, बाबूराव गजानन ओवाळ, मनोज प्रकाश ओवाळ अशा लोकांनी सह्या केलेल्या आहेत.
ती चेंज केली. पहिला कसं वेगळं वाटत होतं थोडस, आता बघा वेगळं वेगळं सुटसुटीत वाटत.
आणि याचबरोबर आता हे आंदोलन 3 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत चालू राहणार आहे.
Assistant platoon commander Maharashtra Gaikwad
तसेच या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये पण 3 तारखेपासून 16 तारखेपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. तसेच देवरोड या ठिकाणी होत असलेल्या 6 डिसेंबरच्या कार्यक्रमामध्ये तिथेही याचा एक टेबल टाकून त्या ठिकाणी सह्यांची मोहीम राबवण्यात येणार आहे.
हा हा, असिस्टंट प्लाटून कमांडर आहे ना तुम्ही, प्लाटून कमांडर आहे.
तरी सर्व आंबेडकरी जनतेला तसेच EVM लोकशाही प्रिय EVMच्या विरोधात असलेले व लोकशाही प्रिय लोकांनी, ज्यांना लोकशाही हवी आहे आणि लोकशाहीचा कुठल्याही परिस्थितीत घात होऊ नये अशा लोकांनी या सह्यांची मोहीम आपल्या प्रत्येक गावी आपापल्या पद्धतीने राबवावी.
नंतर तुम्ही सिनियर प्लाटून होणार आणि मग डिव्हिजन होणार. आता तुम्ही रँक तुमची पुढची होणार सिनियर प्लाटून आणि नंतर मग कंपनी होणार.
नमस्कार.